नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत तुमचे पाहुणे आल्यावर तुम्हाला स्वतःला भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तरी सुद्धा चटपटीत भाजी खायची असेल तर अशी भाजी आज आपण पाहणार आहोत, ती म्हणजे शेवभाजी. आज आपण चटपटीत अशी शेवभाजी पाहणार आहोत, तर चला सुरू करूया. तरी तेल घेतलंय मी, तेल व्यवस्थित गरम झालंय. त्याच्यानंतर मी याच्यात नाही का जिरी टाकतेय. तुम्हाला मोहरी आवडत असेल तर टाकली तरी चालेल. त्याच्यानंतर जिरी व्यवस्थित फुलली की मी याच्यात नाही का हिंग टाकते. हिंग व्यवस्थित फुलू द्यायचं आणि हिंग व्यवस्थित फुललं की मी एक चमचा इथं लसूण कापलेला टाकते. पेस्ट नाही करून घेतलेली आपण याच्यात. अद्रक खिसलेलं आहे. सगळ्या गोष्टी व्यवस्थित परतून घ्यायच्या आधी एक मिनिटभरासाठी, खूप जास्त करपवायचं नाही, एखाद्या मिनिटभरासाठी ह्या गोष्टी परतून घ्यायच्या. लसूण व्यवस्थित परतला गेलाय, त्या टायमाला मी याच्यात कांदा टाकते. कांदा व्यवस्थित लालसर होईपर्यंत परतायचा आपल्याला. आता मी कांदा परतून घेते. कांदा व्यवस्थित लालसर होऊ द्यायचा. कांदा थोडंसं लालसर होत आलाय पहा. त्या टायमाला मी याच्यात नाही का टोमॅटो प्युरी ॲड करते. इथं माझ्याकडे प्युरी आहे, ती एका टोमॅटोची आपण प्युरी घातली आहे. आता इथे भाजी आपण फक्त नाही का तीन माणसासाठी करतोय. एका टोमॅटोची प्युरी घातली, एक टमाटा आपण कापलेला घातले, ओबड धोबड कापलेला टोमॅटो घातले या पद्धतीने. याच्यात हळद भर घालतोय चिमूटभर, पावडर पूड दीड चमचा मी घालते याच्यात, एक चमचा जिरे पूड घालतीये. आता हे सगळे मसाले ना व्यवस्थित परतून घ्यायचे. जोपर्यंत याला तेल सुटत नाही तोपर्यंत तुम्ही टोमॅटो वाफवून सुद्धा घेऊ शकता, पण आपण हे परतून घेणार आहे एकदम व्यवस्थित या पद्धतीने. इथे मी ना हे मसाले व्यवस्थित परतून घेतले. मी थोडंसं पाणी घालून ना हे टमाटो वाफवून घेतेय. झाकायचं, ताट झाकायचं आणि हे वाफवून घ्यायचं. तर व्यवस्थित वाफवून घ्यायचं जोपर्यंत टमॅटो मॅशी होत नाही, जे तुमचे टमॅटोचे क्यूब आहेत तोपर्यंत. इथं हे झाकलंय. आता आपण उघडून पाहणार आहे आपलं टमॅटो कसं शिजलंय, मी तुम्हाला दाखवते. तर एकदम व्यवस्थित शिजलेलं दिसतंय टमॅटो. त्या टायमाला मी याच्यात नाही का गरम मसाला ॲड करतेय. तुम्ही आधी केलं तरी चाललं असतं. त्याच्यानंतर आपण चवीनुसार मीठ ॲड करणार आहे याच्यात. मी चवीनुसार मीठ ॲड करते आता गरम मसाला ॲड केल्यानंतर. आता हे व्यवस्थित बारीक गॅसवर ना तुम्हाला शिजवून घ्यायचं आहे. जेवढी भाजी शिजली जाते व्यवस्थित तेवढी वेळ तेवढी भाजी टेस्टी लागायला सुरुवात होते, हे लक्षात घ्या. आता आपण याला नाही का फक्त पाच मिनटं आधी टोमॅटो शिजवून घेतलेत बारीक गॅसवर. आता मी ही भाजी थोडंसं पाणी ॲड करून आणखी शिजवणार आहे.
त्यात मी गरम पाणी ॲड करून ही भाजी आणखी शिजवून घेते. तर चला आणखी एक दहा मिनटं वाट पाहूया भाजी व्यवस्थित शिजण्याची. तर इथं ना ह्या भाजीला उकळी आले तुम्हाला पाहत असेल आणि तुम्ही पाहताय का तरी कशी आली आहे, तर कमी तेल वापरून सुद्धा तरी व्यवस्थित छान येते हे लक्षात घ्या. तर इथं ह्या भाजीला उकळी आली व्यवस्थित आणि शिजली गेली व्यवस्थित. त्या टायमाला मी नाही का इथं माझ्याकडे महाराष्ट्रीयन शेवभाजीसाठी जी शेव वापरतात ती मी ॲड करते. तुमच्याकडे जी अवेलेबल असेल किंवा फरसणसुद्धा अवेलेबल असेल ते वापरलं तरी चालतं. तर हे मी ॲड करते या पद्धतीने याच्यात. आणि आता याच्यात नाही का हलवणार आहे मी आणि कोथिंबीर ॲड करते खूप सारी. आता ह्याला लगेच तुम्ही वाढायला सुरुवात करायची आहे. आणि मोस्टली जर पाहुणे वगैरे येणार असतील त्यांच्यासाठी तुम्ही तेव्हा शेवभाजी करत असाल तर मग मात्र थांबायचं, शक्यतो पाहुणे यायच्या टायमाला ॲड करा किंवा वाढताना ॲड करा. तर इथं ही शेवभाजी तयार आहे, साईडला काढून घेते मी पटकनी. इथं एकदम गरमागरम आणि झणझणीत अशी ही आपली शेवभाजी झाली आहे. मी साईडला काढून घेते, मी तुम्हाला दाखवते कशी झाली आहे, अगदी मिळून येते. तर पहा या पद्धतीने खूप छान होते, झणझणीत होते आणि वेगळा, आपण याच्या आधी महाराष्ट्रीयन पद्धतीने तर पाहिलीच आहे, तर ही वेगळ्या पद्धतीची शेवभाजी नक्की ट्राय करून पहा. तयार आहे एकदम झणझणीत अशी ही शेवभाजी. तुमच्याकडे काही भाजीला नसेल आणि पाहुणे अचानक घरी येणार असतील तर हा उत्तम पर्याय आहे. दररोजच्या त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल किंवा पनीरच करून कंटाळा आला असेल तर ही भाजी नक्की नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.